हॅलो, नमस्कार भाऊ बहिणींनो, हाय. तर भाऊ बहिणींनो, आज काय एक व्हिडिओ आलेला माझा, तुम्हाला माहिती असेल काय का काय झालं तर भाऊ बहिणींनो, कळलं का नाही? म्हणजे थोडं आता माणूस भाऊ बहिणींनो ह्याच्यात असतं, राग वैतागामध्ये असतं भाऊ बहिणींनो. असं काय म्हणजे काय बी ते त्याचं काय डोकं येईल ना भाऊ बहिणींनो, असं म्हणजे असं कुठे काय बी करतं माणूस भाऊ, त्याच्या डोक्यात रागी असेल ना, राग कुठं काय असेल ना भाऊ बहिणींनो, असं काय तर ते काय राग ते त्याला सरवत नाही भाऊ बहिणींनो. असं काय बी ते करतं जीवाला. तर तसं तसं झालं तर झालं बघा काल भाऊ बहिणींनो. आमचं म्हणजे आमचं ना जवळच मानत बरं का, त्याच्या बी डोक्यात का टेन्शन टेन्शन झालं तर भावा बनवून, मग त्याने बी आज थोडं तर त्याने केलं तर असं काल भाऊ बनवून तुला काल तिकडे याला नेलं तर दवाखान्यात काल इंदापूरला. म्हणजे त्याचे मित्र आले त्यांना भाऊ बनवत, म्हणजे म्हणजे माझे मित्र म्हणजे जवळ आमच्या जवळचंच आहे, घरापासलंच आहे. त्याचे मित्र आल्यावर मग त्याला त्याला टाकलं त्याला गाडीवर आणि इंदापूरला त्याला लगेच त्याला पळावला गाडीवर भाऊ बहिणींनो. आता बरं का चांगला आहे, आता हा बरं का चांगलं भाऊ बहीण ती आता आता चांगलं. आता भाऊ बहीण सकाळी कामाला गेलतो बरं का, तुम्हाला सांगतो काय झालं. कामाला गेला मग ते मालक म्हणला शिमटच नाही हो. मग ते त्याला ते मिस्त्री म्हणला, मला म्हणला जाताना सांगून तुम्हाला गेलतो का नाही उठच्याला सिमेंट पोतं आणा म्हणून. पण ते मालक म्हणला माझ्या काय लक्षात राहिलं नाही म्हणला मालक. तर आता म्हणलं बघू भाऊ बनवून आता उडीच्याला काय आता ते मला म्हणलं बरं का, म्हणजे मिस्त्री म्हणला आता बघू उडच्या सिमेंट आलं जाऊ म्हणलं उडच्याला कामाला. मग ते डबल हेलपट झालं आम्हाला भाऊ बहिणींनो. ते मालक म्हणलंच ना सिमेंट अजून आणलं म्हणून. आम्ही सकाळी सकाळी आमचा हेलपाटा नसता झाला ना काय झालं नसता. मग इकडे एखादं कुठं असं काम कुठं बघितलं असतं भाऊ बहिणींनो. काय आता भाऊ आता बसलो या बसलो तर भाऊ भाऊ बहिणींनो.
तिकडं महादेवाचं मंदिर आहे. इकडं असं मंदिर आहे भावा बहिणींनो. असं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे भाऊ बहिणींनो इथं. तर आता भाऊनं काय झालंय आता बघू, आता तुम्हाला सांगतो काय झालंय ते. आता आपला राजेभाऊ असं बाहेर राहतं गेलं काय मला कुठं गेला काय माहीत नाही आपल्याला, म्हणजे मला पण ते मगाशी ते. तर भाऊ पण तुम्हाला सांगतो, जुलै आणि हे महिन्यातलं, ऑगस्ट महिन्यातलं रेशन रेशन भेटलं या, एवढ्या महिन्याचं रेशन भेटलं आहे. मग काय झालं भाऊ, सकाळपासून तिथं लय गर्दी होती. कुठं रेशन पशी लय गर्दी होती भाऊ बनून सकाळपासून. का लवकर काय त्याचा लवकर नंबर आलाच नाही राजेभाऊचा. पण मला त्यानं रेशन भरलं का नाही काय माहीत नाही मला. पण भाऊ मी काल रेशनला गेलतो. आता म्हणलं लय गर्दी होण्यापेक्षा म्हणलं आपलं म्हणजे आता आता कसं भावा बहिणीनं आता रेशन भेटतं माझं बी. पण कसं आहे आता भावा बहिणीनं, माझं रेशन कार्ड म्हणजे माझं नाव आहे ते भाऊच्या त्या का नाही भाऊचं कुपन रेशन कार्ड भावाचं, त्याच्यामध्ये माझं माझं नाव आहे आता भावा बहिणीनं. मग माझं, मायरूचं, वहिनींचं आणि भाऊचं रेशन भेटतं, चौघाचं रेशन भेटतं आता. आणि ते आता काय झालं भाऊ, आता आपल्या आईचं रेशन कार्ड आहे, पण काय झालं आहे ह्याच्यावर रेशन भेटत नाही आपलं आता. त्या का नाही आहे तर आधार कार्ड भावा बहिणीनं, त्याच्यावर रेशन भेटतं या. तर भाऊ भाऊ बहिणीनं आणलं का रेशन? त्यांना काय नाही, मला मला नाही माहिती त्यांना रेशन कार्ड आणलं का नाही सकाळी, त्याचा नंबर आला का नाही काय माहीत नाही मला. तर बाबा तो का झालं, पाऊस येत का, पाऊस येता येतो का नाही इकडं येतं, इकडं लय आहे बघा पाऊस भावा बहिणीनं. आणि तुमच्या इकडं आहे का नाही का सांगा पाऊस भावा बहिणीनं. कसं सकाळ सकाळ पाणी पण ना सुटलं भावा बहिणीनं. आता कुठनं जरी नेतो पाणी भावा बहिणीनं. आता कपडे काय, आता कपडे आपले असे बी कपडे तशी बी कपडे आपले बेसते ते, अशी बी कपडे बेसते भावा बहिणीनं. आता म्हणलं एकदम समजे कपडे गोळा गोळा केले ना, म्हणजे मळलेले कपडे बाजूला ठेवायचे भावा बहिणीनं. असं एकदा ऊन चांगलं ऊन पडलं का ना, कडक ऊन पडलं ना भावा बहिणीनं, कपडे धुवून टाका येतील म्हणलं समजा एकदमच. आता तर कसं भावा बन आता ह्याचे लय ते आहे तंटा आहे, ते बी नसतं भावा बनवून, ते पण नसतं, पाणी पण नसतं, पाणी काय नसतं भावा बहिणीनं. त्याच्यामुळं आपलं म्हटलं कुठून येईल का नाही म्हणलं पाणी कुठनं तरी एक एक दोन बादल्या आणि कपडे धुवून टाकायचं म्हणले आपली परतच्याला. भावा बनवून काय झालं आता गाडी सर्व्हिसिंगला आली या, गाडीत नाल गळतं या, तुम्हाला दावतो की बघा इथं भाऊ बहिणीनो, गाडी नाही बरं का, पण गाडी आयल फेकते भावा बहिणीनं बाहेर. त्यामुळे त्यातलं आयल कमी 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 होत होत चालले भावा बहिणीनं. लवकर ते गाडी दाखवावी लागेल नेऊन शोरूममध्ये. त्यांना म्हणावं लागेल की म्हणजे आयल गेलं टाकते बाहेर गाडी. का झालं भाऊ बहिणीनं, त्या टाक्या आणायला गेलतो का नाही आय असताना. झाले भाऊ माझ्या बरं, म्हणजे माझा ॲक्सिडेंट झालं होतं, ॲक्सिडेंट झालं होतं मध्ये आहे असताना. तेव्हा टाक्या मागे घ्यायची होती भावा बहिणींनो. आणि वाटव गाडी आपटल्यामुळं काय झालं भावा बहिणींनो, त्याला नेबर नेबर त्याला ते बसला आपटल्यामुळं गाडी दन दन त्याला गाडी आपटली होती वाटव दणक्यानं. त्यामुळे त्याच्यामुळे त्याला नेबर त्याला त्याला ते डोका बसलाय. मग ते सोकट वरचं निघलं भावा बहिणींनो. त्यामुळे ते आयल टाकते गाडी, आयल टाकते बाहेर, आयल पिकते गाडी बाहेर भावा बहिणीनं. त्याच्यामुळं आज वर्ष ना झालं गाडी घेतलेली भावा बहिणीनं. 8 वर्ष गाडीला होत आलं या. अजून एवढं वर्ष बाकी आहे गाडीला, 2 वर्ष बाकी आहे ते हप्ते पेटाय भावा बहिणीनं अजून. आता भावा हप्ता पुरतो इकडे तिकडे कुठे काय आपलं करावंच लागेल. म्हणजे काम तर तुम्हाला सांगतो आता कसं आहे, शिमट आहे की भाऊ कसं नाही आणि कसं आले की पाणी नाही, असं आहे भाऊ बहिणीनं कामच. आता रानामध्ये बी कामाला कामं करायचे का ना बरं का भाऊ बहिणीनं. पण काय होतंय, रानात कामाला गेल्या पाऊस येणार, कुठं काय होणार आणि रानातले पाणी पाणी होतं भावा बहिणीनं. त्याच्यामुळं आपलं काय असलं काम असलं की म्हणजे असलं असलं काम मिस्त्री काम असलं की जायचं आपलं भावा बहिणीनं कामाला. आणि काम नसलं की आपलं घरी बसायचं भाऊ बहिणीनं. आता भाऊ तिकडं राहता कामाला कुठं गेला काय माहिती नाही मला बी. आता ते म्हणला तिकडं त्याला म्हणजे आता उभं तिकडं त्याला म्हणला तिकडं त्यांना सोडतो म्हणला वहिनीला त्यांच्या गावाला. आणि मग इथं म्हणलं मग इथं माझी मित्र जातो म्हणलं तसं कामाला, तर तसं जातो कामाला म्हणलं ते. तर बाबा आता कोण नाही घरी भाऊ भाऊ बहिणीनो. आता मी एकटाच घरी आहे भाऊ बहिणीनो. आता आता बघू आता वडील काय असलं तर काम असलं तर ते म्हणलं ते म्हणलं बरं का मिस्त्री सांगतो म्हणलं सध्या संध्याकाळी तुला सांगतो म्हणलं तर या आहे का नाही काम ते. बघू भाऊ बहिणी उद्या काम असलं का नाही, उद्या काम असलं जायचं कामाला, नसलं ना काम भाऊ भाऊ बहिणीनं तर आता आपल्या घरी म्हणजे घरी कोण नाही, राजा भाऊ बी केला राहता कामाला. आणि वहिनी पण आता वहिनी बी त्यांच्या गावाला म्हणजे ते म्हणलं तिकडं जाते म्हणली मी, मग तिकडून आलं म्हणले मग आपण इथे येऊ घरी येऊ. तर भाऊ बहिणी आता कसं आहे म्हणजे आता भाऊ बनवणं मग त्यांच्या इच्छा नसलं आपण त्यांना काय बोलायचं. आता लय भावा बनवून आता लय मला बी नाही बोलत ते दोघं बी. मला पण नाही ते बोलत भाऊ बनवून काहीच नाही ते. तर असं बा भाऊ त्यांनी बोलायचं आपण. तर त्यानंतर मग त्यांना आपल्याला बोललं तर बोलायचं भाऊ बनवून. तर जाऊ दे बाबा, ते रात्री कामाला गेला बाहेर. तर ह्याच्या मागं बापा परपंच आहे आपण, तर त्याला काय बोलायचं तर त्याला बी आपलं आता आपण एक टाईम म्हणतो आपण करायचं हाताने भाऊ बोलून खायचं. मला काल मला आलता फोन मोठा आकाचा, म्हणली तू तू इकडे म्हणली आपण चांगलं बघते म्हणलं काम तुला बघते तर काम तुला बघते म्हणलं चांगलं आणि इथं जा म्हणलं कामाला. मग ह्याच्या पगार आहे म्हणली, ह्याच्या पगार आहे असतो म्हणले, महिना पगार असतो. बाबा बोलून बघू आता त्याला म्हणलं तर मग आता म्हणलं गाडीचा माझा हप्ता भरू दे, मग बघू तिकडे चक्कर टाकेल म्हणलं म्हणलं एखाद्या दिवशी तुझ्याकडे. आता मग कसं झालं बाबा, आता इथं घरी कोण नाही, आता तो माहितीच आहे म्हणजे इथं कोण नसल्यावर कसं होतं ते घरी. त्यामुळं आपलं आता ते इथं ते आल्याशिवाय तिकडं जायचं कसं आपण मोठ्या बहिणीकडं. तर बघू आता येतोय कधी काय माहिती राहते का म्हणून. मग आल्या बघू पाहू बनवून तिकडं जायला जायला तिकडं मला मग. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.